बातमी डोंबिवलीतून. डोंबिवलीतील शहीद भगतसिंग पथ ठरतोय आता यमदूत. रस्त्यावर काँक्रिटीकरणासह पेव्हर ब्लॉक लावण्यात आलेले आहेत. रस्त्याच्या निकृष्ट कामामुळे आता रिक्षा चालक वैतागले आहेत. रिक्षा चालकांनी बंदचा इशारा दिलाय.
डोंबिवली सारख्या शहरात रस्त्याची मोठ्या प्रमाणात कामं चालू आहेत आणि मोठ्या प्रमाणात काम चालू असताना भगतसिंग रोडवर मी आता आहे. भगतसिंग रोडवर रस्ता जो आहे काँक्रिटीकरणाचा तो पूर्ण झालेला आहे, परंतु काही ठिकाणी जो रस्ता आहे तो पेवर ब्लॉकचा केलेला आहे. परंतु पेवर ब्लॉक आणि तो मुख्य रस्ता यामध्ये जवळजवळ अर्ध्या फुटाचा अंतर पडलेला आहे. त्यामुळे इथे अपघात होण्याची शक्यता वर्तवली जात आहे, कारण की ज्या रिक्षा किंवा दुचाकी किंवा तीन चाकी किंवा चार चाकी इथून जात असतात त्या दरम्यान प्रवाशांना इथं त्रास होताना दिसतोय. त्याचप्रमाणे उंच सकल भाग असल्यामुळे इथे अपघात होण्याची शक्यता दिसत आहे. त्यामुळे कुठेतरी प्रशासनाने याकडे लक्ष द्यावे अशी मागणी होत आहे आणि प्रशासन या अभियंत्यांना किंवा त्या ठेकेदाराला जाब विचारणार का हा प्रश्न आता इथे पडलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट दीपक मोरेसह मी किशोर पगारे, Jai Maharashtra News, Dombivli.